हॅलो फॅमिली, आज आहे बुधवार आणि वातावरण इतकं सुंदर झालंय ना, मस्त असं धुकं, पाऊस. सकाळी सात वाजल्यापासून पाऊस चालू झालेला आहे आणि त्यामुळे मग आज होता बाजार, तर म्हटलं चला सकाळी सकाळ चांगला फिश येतो बाजारामध्ये, मासा येतो फ्रेश एकदम. तर म्हटलं चलो मग छान असा मासा घेऊया आणि फिश फ्राय खाऊया. अशा वातावरणाचं असं छान गरमागरम मस्त छान वाटतं खायला. तर हा जो आहे ना हा आहे कतला आणि हा आहे तिरंगा. हा जो मोठा पीस आहे ना हा आहे तिरंगा, हा आहे कतला. इथे आपण मॅरिनेशन करून ठेवले माशांना. त्याच्यामध्ये आहे हळद, मीठ, लाल मिरची पावडर, आलं लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट, कॉर्नफ्लावर आणि तांदळाचं पीठ आणि वरनं थोडीशी कोथिंबीर कापून लिंबू पिळून मस्त एक तासभर मॅरिनेशन करून ठेवले. आणि इकडे म्हण म्हटलं मस्त कडक कडक मासे तळून घ्यावे. तर अशा पावसाच्या वातावरणामध्ये गरमागरम फिश खायला कुणा कुणाला आवडतंय नक्की सांगा. तुम्हाला वातावरण दाखवते. हे बघा वातावरण, इथे आमच्या गॅलरीच्या इथे शेवग्याचं झाड आहे, खाली तुम्ही बघू शकता पाणी चिखल किती झालेलं आहे आणि बघा वातावरण. आणि तसा जर विचार केला ना तर ह्या पावसाची गरज नाही आहे काही, पण काय म्हणतात ना, आता आता हा अवकाळी म्हणायचा की शेतकऱ्यांची नासाडी करणारा पाऊस म्हणायचा. तर आता वर्ष संपत आलंय, जे मे महिन्यापासूनचा पाऊस सुरू झालाय तर अक्षरशः आता डिसेंबर, नोव्हेंबर, डिसेंबर लागायला आता वेळ झाली आहे, पण पाऊस काय थांबायचं नाव घेत नाही आहे. आणि शेतकऱ्यांची खूप नुकसान होत चालली आहे, पण आता काय करणार ना, निसर्ग आहे, निसर्गाच्या पुढे पण आपण नाही काही करू शकत. तर म्हटलं आज ना जरा वातावरण छान असल्यामुळे फिश फ्राय खायचा मूड झाला होता. तुम्ही बघू शकता किती सुंदर झालेला आहे. तर आता मस्त कडक असा क्रिस्पी फ्राय करून घेते आणि त्यानंतर तुम्हाला दाखवते कसा झालाय. मस्त असे कुरकुरीत मासे तयार झाले, हे बघू शकता. हे ना एकदम भिगवणला मिळतात ना भिगवण मच्छी फ्राय, त्या पद्धतीने तयार झाले की नाही बघा. तर झालेत ना मस्त असे कुरकुरीत मासे फ्राय आणि गरम खूप आहे, एकदम मस्त या वातावरणामध्ये या तुम्ही पण खायला. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब आणि फॉलो नक्की करून घ्या आणि अशा मस्त मस्त नॉनव्हेज रेसिपींसाठी फॉलो करा.